संघ समतिथीला मुलगा. उदाहरण, पुलस्त्य नावाच्या ऋषीला पवित्र दिवशी संघ केला तर हिरण्याक्ष नावाचा आपलं रावण जन्माला आला. हिरण्यकश्यपने नारायण म्हणत संघ केला तर भक्त प्रल्हाद जन्माला आला. अशी बोगसगिरी चालत नाही. महिला म्हणतात गरोदरपणामध्ये स्त्रीला जो पदार्थ जास्त आवडतो तोच बाळाला आवडतो. काही पोराला भात लय आवडतो, त्याच्याही भात खायची. पण काही पोरांना नुसता रस्सा आवडतो, लिंबू पिळून. त्याची आई एकही म्हसोबाची जत्रा सोडित नव्हती. लिंबू पिळून रस्सा आणायची, मग ही क्वालिटी टाईट का म्हणाली? चला आता बाळ बनवून दाखवतो बरं का पटकन. पहिल्या महिन्यात डोकं येतं, बनूनच दाखवतो, पण लिहूनच घ्या, आयुष्यात काम येईल तुम्हाला. सोनोग्राफी नाही काय नाही, एवढंच लिहून न्यायचं. चला, पहिल्या महिन्यात डोकं येतं, पहिल्या महिन्यात डोकं येतं, दुसऱ्या महिन्यात करचरण येतात, तिसऱ्या महिन्यात लिंग येतं, लिंग आणि नख तिसऱ्या महिन्यात. म्हणून तिसऱ्या महिन्याच्या आत सोनोग्राफी होत नाही. डॉक्टर एमडी असू नाही तर सुमडी असू, लिंगच नाही तर काय वांग करीन तो. किती महिना लागला आता? चला गड्यांना चौथा लागला, घ्या लिहून आता. आता ऐका भारी, पहिल्या महिन्यात डोकं येतं, ए म्हणून दाखवतो. पहिले लगीनच मोडून मोकळा झाला आणि डीपीच झाला, गहूच वाळून गेला. ती हाय वाईट करू नये. एक पाया पडून वाक्य सांगा, आयुष्यात चांगलं करता आलं नाही ना महाराज तर कधी करू नका, पण चांगलं करणाऱ्याला चांगलं करणार, चांगलं होत असेल तर झाल्यास करू, केल्याशिवाय राहू नका. वाईट करूच नाही कोणाचं. जुनी आजीबाई सांगायची आमची नऊवार साडीतली, कोणाचंही चांगलं व्हावं त्याच्या मागं आपलं व्हावं. वा, जुन्या आजीबाईला जर विचारलं ना आपल्याला मुलगी त्या घरात द्यायची तर आजीबाई काय म्हणायची माहिती का, भाऊ त्यांचं आमचं जमत नाही, पण माणसं नंबर 1 आहे, नाव ठेवायला जागा नाही, देऊन टाक. शेवटी नशिबाचा भाग. आजीबाई शिकलेली नव्हती पण विचाराची पातळी किती मोठी होती. त्यांचं आमचं जमत नाही भाऊ, जाणं येणं नाही, बोलणं नाही, पण माणसं नंबर 1 आहे, शेवटी नशिबाचा भाग. आता माणसं म्हणतात, तुम्ही पहा अजूनही बी नावंदर, जवर, खटोड, शर्मा, वर्मा यांचे भाऊ जर वायले निघले ना तर फक्त मध्ये भागी देते. इकडं वस्तू जर मिळाली नाही तर तो म्हणतो इकडं घे, कोणचं दुकान आहे भाऊ. आपला काय म्हणतो माहिती का, कुणाही घे, तेच नको, शिरूरला जाय पण मलठणमध्ये घेऊ नको. म्हणजे आपल्या लोकांचे निगेटिव्ह विचार आहेत, इतरांचं तसं नाही. ऐका पुढं आता, हात एक एक झालं बरं का तशी, हात एक बोलले दोन, एकच वाक्य द्रौपदी बोलली, आंधळीची पोरं आंधळी, महाभारत घडलं. एकच वाक्य सीता बोलली, लक्ष्मण भाऊजीच्या अर्थी माझ्या रामाने तुम्ही सापडायला जात नाही, त्या अर्थी माझ्या तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी पाप आहे. महाभारत रामायण उलट फिरला, हात एक बोलले दोन, बोलले दोन, किती झाले दोन, किती शिकायचे 14, 3, हात एक बोलले दोन, 3, हसणे हसणे आणि हसत जा. पाया पडून सांगतो, सगळ्या रोगावर एकच औषध आहे, हसणे, हसत जा. माझं कीर्तन ऐकलं ना, माझं 6 महिने सर्टिफिकेट न्यायचं आपल्याकडून, त्याला अटक बीपी नाही, मोकळा हसतो घरी गेला होतो एकटा. आणि हसत जा महाराज. देवाने दिलेली देणगी हो. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज लई धोकादायक हो. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती निर्मळ असतात, आणि जी हळूच बोलतात कामच दाखवतात. माणसं डेंजर असतात. हात एक बोलले दोन आणि हसत जा. आणि पाया पडून सांगतो, आज हसू गेलं म्हणून ऐका, माणसांना कॅन्सर राहिला नाही. आज कॅन्सर मुक्त महाराष्ट्र आहे, पोलिओ मुक्त महाराष्ट्र आहे, आहे का नाही बोला? आहे. कॅन्सर नाही, पोलिओ नाही. आज तीनच रोग आहे लोकांना. एक शुगर, कीर्तनात बसलेले 70% पेशंट आहेत माझ्यासकट शुगर, शुगर. 2 बीपी, 3 अटॅक. आता यांची कारणं ऐका आणि औषधे ऐका. शुगर का वाढते, का वाढते शुगर? कोणताही वाईन प्रॉडक्ट, कोणताही वाईन प्रॉडक्ट बिगर अल्कोहोलचा तयार होऊ शकत नाही. यावर तुमचं मत काय? तुम्ही हा म्हणा नाही म्हणा, कोणती दारू घ्या, कोणतीही दारू घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, 90 घ्या, देशी घ्या, वड्याची घ्या, संत्री घ्या, मोसंबी, कोणती घ्या, तिच्यात काय? आणि कमी वयातली माणसं व्यसन करायला लागल्यामुळं ती अल्कोहोलचं प्रमाण शरीरात वाढलं. जसं ऊसाची जी साखर आहे, ऊसाची एस म्हणा, एम म्हणा, ही साखर कशी आहे जर कोणी शिकलेलं असलं तर ध्यानात येईल. त्या साखरेचं सूत्र असं आहे, साखर कारखान्यातले कोणी असले तर C12, C तिथं सूत्र सांगतो तुम्हाला, C12 H22 आणि O11 अशी साखर आहे ती. तिच्यात कार्बन 12 आहेत, हायड्रोजन 22 आहेत आणि ऑक्सिजन 11 आहेत. अशी जी साखर आहे तिच्यात दोन प्रकार आहेत, सुक्रोज आणि फ्रुक्टोज. अशी जी क्वालिटी आहे तिच्यात अल्कोहोल आहेच. कमी वयात भारी ब्रँड घेतल्यामुळे शुगर वाढते. याच्यावर तुमचं मत काय?
मग एकानं मला कीर्तनात शंका घेतली, दारुड्याला शुगर होती का? असं नाही, बाजरीची भाकरी सतत खाणाऱ्यालाही शुगर वाढते का? तिच्यातही शुगर आहे. बाजरीत तर जास्त शुगरीचं प्रमाण आहे, बाजरीमध्ये सुद्धा शुगर आहे, शुगर वाढते. कारण आता अटॅक का येतो माणसाला, किंवा माणसं अटॅक येतो किंवा माणसं बीपी का वाढतो, तर ह्या 5-6 वर्षात माणसं बोलायची बंद झालीत, बोलत नाही. पाया पडून सांगतो बसणाऱ्या सगळ्या माणसांना, तुमच्या माझ्या मनात जे जे दुःख असेल ते कुणातरी पुढे प्रगट करीचा, दाबून ठेवू नका. नाही नाही, दाबून ठेवू नका, ते कुणातरी पुढे प्रगट करायचा. मग काही माणसं एकटेच का म्हणून बोला त्या म्हातारी माणसं बा बैलाशी बोलत्या, म्हातारी कुत्र्याशी बोलती, मांजरीशी बोलती, बोलत जा. आपलं दुःख. आता हे काय झालं, हे मोबाईलमुळे माणसांचं बोलणं बंद झालं, माणसं बोलतच नाहीत. प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. 3 खोल्यांमध्ये 3 गेम चालू आहे. एका खोलीत गुड्डीची गेम आहे, एका खोलीत पप्प्याची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. बोललं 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 बंद. पूर्वी एसटीत गालका व्हायचा, आता एसटी आली बी गेली बी. कानात 2 स्टेटस्कोप घालायचे, झुलत राहायचं बस, बोलणं बंद. एका बाईनं भात खाल्यावर वरण मागितलं, समजानच आपण काय खातो, कानात वायरी, नुसतं झुलायचं. काही तर माणसं येड्या बाबीत बसत होत अंधारात एकटेच. एक तर गाडीतून उतारलं, त्याच गाडीत परत चढलं. पण कंडक्टर म्हणलं तुम्ही हातात आले, काही एसटीत बसत. कंडक्टर 10 मिनिटं त्याच्या पुढे उभा होता तिकीट काढाय, तो गडी तिकीटच काढेना, हलतच सावध झालं. एक लघवीला गेला फोन आला, मग चैन तर खोलावा का नाही? बोला बोला ना माणसं, बोलणं जवळजवळ सोडून. काही तर मोटरसायकलवर जर चाललं ना अवलादी, एक गाडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात, गाणी ऐकत चाललं. बाबूराव आला, धनगरवाड्यात घुसला, सगळं झालं, कुत्रं आडवं आलं, वायरच गुंतली, मिळालच ती, हसत नाही. हो, एक गाईचं दूध काढा गेला कानात वायरी मोबाईलच्या, मग बादली तर न्यावं का नाही? हा दूध खाली गेलं बा. एकानं परादिशी कॅनॉलला पाणी आलं म्हणून कांद्याचं रोप उपटून ठेवलं. एक तर बाया मिळत नाही आणि पाणी नाही, तुम्हाला रोटेशन मध्ये चिंगळी का होईल पण येऊन जाईल. 300 रुपये रोजानं बाया घेतल्या त्यांना, 10 3000च्या बाया, बाया रोप उपटून बसल्या वाफ्यात, पाणी आलं म्हणजे तो गेला मोटर चालू करायला, 3 किलोमीटर मोटर होती, खोक्याजवळ गेला आणि फोन आला, तसा वाफ्यात आला तो, बटनच दाबलं नाही त्याला, पाणीच नाही वाफ्यात. परत नदीला गेला, मोटर चालू करा, लाईट गेली. 3000 भरून दिले बाहेरचे. हात एक, बोलणे दोन, आता दोन झाले बरं का. हसणे तीन, तीन झाले बरं का. चार, हात एक, बोलणे दोन, हसणे तीन. आता सगळे हात एक, जेवढे ध्यानात राहतील तेवढे ध्यानात ठेवा. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार, आनंद पाच, लज्जा सहा, स्मरण सात, विचार आठ, बुद्धी नऊ, पुण्य 10, कर्म 11, देवाला मिळाला नाही 12, देव इच्छा करतात 13, आणि हाच देव आहे 14. माणूस तयार झाला त्यानेच विचार करावा. बाई वाड्यावर येणार तो भाड्याच्या घरात. चला थोडं पुढं. आत्ताशी कीर्तनातला एक मुद्दा संपलाय, मानव ज्ञान प्रधान पशु, आणि का त्याचे एवढे तासभर गेलेली कारण. आजच्या कीर्तनातला दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड सोडून मिळून द्यायचं नाही, काय देवानं वाईट केलं नाही आणि केलं याच्यापेक्षा काय करावं. रिलॅक्स जगायचं महाराज. फक्त कीर्तनच एवढी जागा राहिली का चांगलं ऐकायला मिळतंय, नाही तर सगळीकडे बोंग्या झालाय. दोन पोरं एकत्र बसले तर प्रेयसीच्या गप्पा आहे, दोन पोरी एकत्र बसले तर पडून जायचा प्लॅन आहे, दोन पुढारी एकत्र बसले तर 14ची हवा 19ला आहे का याचा विचार आहे, दोन बाबा एकत्र बसले तर एकमेकांना उठवतात, दोन भजनी एकत्र बसले तर एकमेकाला कुटाळा करतात, दोन सर्व्हिसवाले म्हणतात भागत नाही, त्यांच्या बायका म्हणतात परवडत नाही. 1 रुपयानं दूध वाढलं, 1 रुपयानं, तर नोकरीवाल्याची बायको म्हणते दूध प्यावा का नाही. 4 रविवार सुट्ट्या, 2 शनिवार तो नवरा घरी, 90,000 पेमेंट, 11ला जातो, 5ला येतो, 3 वेळाला घेऊन जातो. पेमेंट किती आहे? 90,000. किती रुपयाला वाढले? 1 रुपया. ती म्हणते दूध प्यावा का नाही? तो नवरा दूध पितो कधी बाई? तो नवरा जे पितो ते 72 रुपये पावशेर आहे. ते उलट तो आणून ठेवतोय फ्रीज मध्ये, रविवारी हल नको म्हणून. फक्त बोंबला त्यात लोक, दुष्काळ दुष्काळ दुष्काळ, फक्त दोघांनी भोगलाय बस. एक शेतकरी आणि दोन त्याच्या दारातली गाय. तिसरा कोणाला दुष्काळ आहे? कोणाला दुष्काळ आहे? उगाच आपल्या लोकांनी आरडायचं बाबा दुष्काळ आहे. काय रोग झालाय? काय नोकरीवाल्याला रोग झालाय? काय आम्हाला रोग झालाय? उगाच झाकली 1.25 लाखाची लोक नुसते हे हे काय रोग झालाय, काय सर्व्हिसवाल्याला रोग झालाय, काय आता दुष्काळ आलाय? दुष्काळ फक्त कोण उभं राहिलंय? शेतकरी. आणि त्याचं सगळ्यांनी केलंय भांडवल, त्याच्यावर आणून सोडून द्यायचं. त्याची 3 वर्ष मोटर चालू नाही, त्याचं लाईट बिल माफ काय उपयोग, काय उपयोग? 3 वर्ष झाले त्याला बटनच दाबेल नाही.
तुम्ही बधीर होईल माणसं महाराज, तुम्हाला मी सुधरत नाही काही. तुम्ही आता माझ्या पुढे बसले का खरे खरे खरे, मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा, झाले मोकळे. तुम्ही घातले दुसऱ्याच्या चपला गेले निघून, लोकही मी जागेवर नाही राहिले. माणसांची नीतिमत्ता फार ढासळून गेली मला. पण आता काळ पहिला राहिला, पहिला राहिला नाही. आता तरुण पोरं बिरं ध्यानात ठेवा, कार्यकर्ते बिरीकर्ते, काळ फार वाईट आला आता. 15 वर्षापूर्वी दंगली करणं, मोर्चे काढणं, आंदोलनं करणं, टपऱ्या पेटवणं, गाड्या पेटवणं सोपं होतं. 2018ला कायदा कडक झालाय, पोलीस यंत्रणा टाईट झाली. हो, ते दंगल होऊन गेलं सापडी द्या बस गाडी वाट्यात. परत नदीला गेला, मोटर चालू करा, लाईट गेली, 3000 भरून दिले बाहेर. हात एक, बोलणे दोन, आता दोन झाले बरं का, हसणे तीन, तीन झाले बरं का, चार, हात एक, बोलणे दोन, हसणे तीन. आता सगळे प्राणी आडवे, एवढाच गडी उभा आहे. बैल आडवा आहे पण आवताला सरळ आहे, गाय आडवी आहे पण दुधाला सरळ आहे, यावला दिसाय सरळ आहे, वाघाय आडवी आहे, माळ घाल टिकल का? पुढचं एकानं मला विचारलं, एवढ्या संतांनी चमत्कार केला, रेडा बोलवला, भिंत चालवली, मग आताच्या कीर्तनकारांनी काय एखाद्याला काही चालू नाही भिंत भिंत. त्याला मी सांगितलं, तुला बाकीच्या बॉसची काय करायचं, तुला मी एकटा भिंत चालू दाखवतो इथं, आता हा मंडप असा मलठणमध्ये नेऊन टाकीतो, तू फक्त वाघ बसून ये, भिंत अशी कधी चालवती का बावल्या? पण मग पुढे डोकं लावायचं आणि कसं करायचं, त्याला आखलीचा पत्ता नाही. एकानं मला विचारलं, का हो एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, आमचं, तुमचं जर वैकुंठ आहे तर पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं मंदिर रुक्मिणीच्या पुढं का? पंढरपूरमध्ये पांडुरंग कुठं आहे? पुढे रुक्मिणी. मग मी त्याला म्हणले, तुला भेजावं काही, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला तर रुक्मिणी कुठे आहे? उलटी आमची रुक्मिणी अंतर सोडू नये, ही रुक्मिणी पांडुरंगाच्या मागं बसते, पांडुरंगाची मांडी दाबते, मधून मुंडकं पुढं काढते. नरसी अवतार, दोन मुंडके त्याला. पांडुरंगाला सांगते, राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी, सरकली पांडुरंगाच्या गुडघ्याची वाटी. त्याला विचारलं काय झालं? कुत्रं आडवं गेलं. कुत्रं सीझन सोडून रोडवर येत नाही. चला, हात एक, बोलले दोन, 14 आहेत बरं का. हात एक, आणि हे लिहून घ्या, हात एक, बोलले दोन, हसणे तीन, उभा चार. आता दुसरं, प्रत्येक प्राण्यात चार कोश आहेत. प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, नीट ऐका, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि पाचवा कोश आहे आनंदमय कोश, फक्त माणसात आहे.
14 तर 14 सांगतो म्हणजे अभंगाकडे जायला. हात एक, जेवढे ध्यानात राहते तेवढे ध्यानात ठेवा. हात एक, बोलणे 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8, बुद्धी 9, पुण्य 10, कर्म 11, देवाला मिळाला नाही 12, देव इच्छा करतात 13, आणि हाच देव आहे 14. माणूस तयार झाला त्यानेच विचार करावा. बाई वाड्यावर येणार तो भाड्याच्या घरात. चला थोडं पुढं. आत्ताशी कीर्तनातला एक मुद्दा संपलाय, मानव ज्ञान प्रधान पशु, आणि का त्याचे एवढे तासभर गेलेली कारण. आजच्या कीर्तनातला दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड सोडून मिळून द्यायचं नाही, काय देवानं वाईट केलं नाही आणि केलं याच्यापेक्षा काय करावं. रिलॅक्स जगायचं महाराज. फक्त कीर्तनच एवढी जागा राहिली का चांगलं ऐकायला मिळतंय, नाही तर सगळीकडे बोंग्या झालाय. दोन पोरं एकत्र बसले तर प्रेयसीच्या गप्पा आहे, दोन पोरी एकत्र बसले तर पडून जायचा प्लॅन आहे, दोन पुढारी एकत्र बसले तर 14ची हवा 19ला आहे का याचा विचार आहे, दोन बाबा एकत्र बसले तर एकमेकांना उठवतात, दोन भजनी एकत्र बसले तर एकमेकाला कुटाळा करतात, दोन सर्व्हिसवाले म्हणतात भागत नाही, त्यांच्या बायका म्हणतात परवडत नाही. 1 रुपयानं दूध वाढलं, 1 रुपयानं, तर नोकरीवाल्याची बायको म्हणते दूध प्यावा का नाही? बस. एक तर गावाला गेलता स्टँडच उभा होता, त्याला माहितच नाही काय झालं. बस गाडी, तुम्हाला मी आताच उतरलो गाडीतून, या गाडीत बसा आता. एक तर संडासला गेलं तर डबड्या सकट नेलं, बस गाडीत. हो. आणि त्याच्यातले मुद्दे ऐका पोरांनो, त्याला आणि याचं कारण आहे 100% जनता कॅमेऱ्यात आहे आणि 100% जनतेकडं मोबाईल आहे. जर कधी दंगलीच्या क्लिपमध्ये सापडलं ना, तुम्हाला वाटतं आम्ही 2-4 दिवस टीव्हीला आलो, पेपरला आलो, आमची लाल झाली, लाल अशी खुटी गुतन भाऊ, खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. हो, तुम्हाला वाटतं हे नाही, 3 महिने जामीन नाहीये. किती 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 मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही.
3 महिने.
तुमच्यापैकी कोणी गुतेला असेल तर त्याला विचारा कस काय, त्याला फक्त म्हणा उद्या मोर्चा आहे, आग लावत्या मोर्चाला मी गावात. पहिली जिंकली तर दुसरी का आला भाऊ. हो महाराज, 10 वर्षापूर्वी लोक सहज अमेरिकेला जाऊन येत होती, आता जाता येते, जाता येते. आता पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागतोय. हो, ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायला 1.5 किलो कागद लागत आहेत आता,
1.5 kilo.
1.5 kilo. PAN card, Aadhaar card, link card, बापाचं कार्ड, आईचं कार्ड, अख्ख्या गावाचं कार्ड, तेवढं करून पडताळणीत बसला पाहिजे. आयला चला घरी.
आता दणका पहिला राहिला नाही, आता किलोनं कागद लागत आहेत. बँकेचं कर्ज घ्यायला सुद्धा जवळजवळ 1.5 महिना जातोय घरकिलाला. हे राहिलं. हो, अजून 2 वर्ष. आता सध्या विमानानं प्रवास करायला सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागतो. अजून 2 वर्षांना लग्न करायला सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागेल. सुपारी फोडताना यावला कुठे गुतेले का? नाही, फोडा सुपारी. अरे गुतेले का? फोडू नका सुपारी. त्या पुढल्या पोरच नाही होणार का? हा काय तारखेला जाणार, पोर होणार का? बरं दंगलीची तारीख काय 5 आणि 10 वर्ष नाही, 30. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. काल सत्य, आज सत्य, उद्याही थोडं कानाला वाईट पण पीठ.
सत्य.
त्याच्यापेक्षा भाऊ कोणच्या टोळीचे मेंबर होऊ नका, आमचे सभासद व्हा. 12 महिने फुकट खा, कोणचं एक नाही दोन नाही. तुम्हाला एक सांग महाराज, तुम्ही आमच्या टोळीत जर आले ना, श्रीमंत होणार नाही पण समाधानी व्हा. तेव्हा चिंता बिंता काही करायची नाही. फक्त मी बोलायचं तुम्ही बोलायचं दोघांनी म्हणून काय करायचं चिंता करून काय करा, कोणासाठी कमवायचंय? बंगला आपण मानलाय, झोपती सुनन पोऱ्या, काय उपयोग आहे त्याचा? ज्या बाईला एकही सून नाही ती बाई बोलून देत नाही कोणाला, पोपटावानी बोलत. माझ्या डोळे देखत आणायची, माझ्या डोळे देखत आणायची. आण ना आणलो बाई आण, तुला अजून सुनाचा झटका माहित नाही.